नरेडकोतर्फे डोंगरे वसतिगृह मैदानावरील होमोपॅथ प्रॉपर्टी एक्सपोचे उद्घाटन काल कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. नरेडको डोंगरे वसतिगृह मैदानावरील होमोपॅथ प्रॉपर्टी एक्सपोच्या उद्घाटनाप्रसंगी त्यांनी बोलताना सांगितले की, कुंभमेळ्यानंतर प्रयागराजमध्ये रिअल इस्टेटमध्ये तीस टक्के मागणी वाढली आहे. नाशिकमध्ये तेच होणार असून येथील हवेची गुणवत्ता, मुबलक पाणी, उत्तम कनेक्टिव्हिटी, तीर्थस्थळ, पर्यटनाच्या दृष्टीने नाशिकच्या कुंभमेळ्यामुळे रिअल इस्टेटला मोठी मागणी वाढणार आहे. तसेच जितके लोक प्रदर्शनाला भेट देतील तितके झाडे आपण लावणार आहात हे अभिमानास्पद असून ही झाडे जगतील याची आपण काळजी घ्या. यावेळी एन एम आर डी एचे आयुक्त जलज शर्मा, आदिवासी विभागाच्या आयुक्त लीना बनसोड, नरेडकोचे सुनील गवांदे, होमोपॅ होमथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, दीपक चंदे इत्यादी उपस्थित होते. काल पहिल्याच दिवशी अठराशे वीस नाशिककरांनी या प्रदर्शनाला भेट दिली. त्यामुळे तितकेच वृक्ष लागवडीचे जाहीर करण्यात आलेले आहे. एकवीस डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार असून एका छताखाली पाचशेपेक्षा अधिक गृहप्रकल्प येथे पाहता येणार आहेत. सध्या नाशिककर आज शनिवार व रविवार असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी करण्याची शक्यता आहे. या प्रदर्शनाला पाहण्यासाठी या ठिकाणी कोणतीही फी नाही. तसेच याविषयी अधिक माहिती देताना जयेश ठक्कर यांनी सांगितले की,
सर, कालपासून प्रदर्शन चालू झालेलं आहे. नाशिककरांना आपण काय सांगू इच्छाल?
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन नाशिक दोन हजार पंचवीस आवृत्ती तिसरी. काल प्रदर्शनची सुर सुरुवात झालेली आहे. चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे. नरेडको होमेथॉनमध्ये एक दोन तीन वैशिष्ट्य यावेळेस करण्यात आलेले आहे. जसे की एक व्हिजिटर आला, त्याची रजिस्ट्रेशन झालं का त्याचा काउंट येतो आहे इथे आमच्याकडे आणि प्रत्येक व्हिजिटरच्या मागे आम्ही एक झाड लावणार आहे. तर शेवटच्या चार दिवसानंतर जेवढे व्हिजिटर झाले असेल तेवढा नरेडको आमच्या आमच्या लोकांच्या ओपन स्पेसेसमध्ये आजूबाजू राहणारे लोक वस्तीमध्ये झाडं लावेल आणि त्याचं संगोपन करेल याची आम्ही काळजी घेणार आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही ग्राहकांना चार पॉईंट नव्याण्णव व्याजदरामध्ये घरं उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे तुमची बँक साडेसात आठ टक्क्यांनी तुम्हाला देईल कर्ज, आम्हाला माहिती आहे. मात्र ते वरचे अडीच टक्के, तीन टक्के, चार महिने, सहा महिने, बारा महिने, पंधरा महिने, जसं जसं स्टेज जशी असेल तो तो बिल्डर ठरवेल आणि तुम्हाला तेवढं व्याज तो बिल्डर भरून देणार आहे त्या पिरियडचा.
हो.
हे असे दोन प्रमुख वैशिष्ट्य आहे. इथे स्पॉट बुकिंग केली तर तुम्हाला त्याचा चार पॉईंट नव्याण्णवचा बेनिफिट भेटणारच आहे. शिवाय एक चांदीचा दहा ग्रामचा नाणंसुद्धा नरेडको नाशिकतर्फे तुम्हाला भेटणार आहे. येणाऱ्या माणसाला, फॅमिलीला कोणालाही रजिस्ट्रेशन चार्ज म्हणून एक रुपया घेतला जात नाही. फक्त मात्र आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपण एंट्री घ्यायची आहे.
सर्वां सर्वसामान्य नागरिकांना परवडेल असे काही घरे, काही शॉप वगैरे आहेत का आपण?
आमच्याकडे चौदा पंधरा लाख रुपयापासून तर वरती मागाल त्या किमतीपर्यंतचे घर आहेत. साधारण दहा कोटीपर्यंतचे देखील आहेत. आणि या निमित्ताने मी नाशिककरांना आवाहन करू इच्छिल का जास्तीत जास्त संख्येने लोक या आणि आपले स्वप्नातले घराची मागणी पूर्तता पूर्ण करावी. शिवाय आज आमचे ब्रँड अँबॅसेडर श्रुती मराठे या संध्याकाळी साडेपाच वाजता मैदानावर येणार आहे. तर महिलांसाठी खास आकर्षण आहे. त्यांनी आवर्जून पाच वाजता तयार होऊन ग्राउंडवर यावं, तुमची भेट करून देण्यात येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.